आता मी याच्यावरती तूप टाकून घेतोय आणि मी आता अग्नी लावणार आहे. आता मी मंत्र म्हणायला चालू करतोय. आता अग्नी पेटायला चालू होईल. ओम आग्नेय स्वाहा, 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 आग्नेय स्वाहा, ओम आग्नेय स्वाहा, ओम आग्नेय स्वाहा, ओम आग्नेय स्वाहा, आग्नेय स्वाहा, ओम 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 आग्नेय स्वाहा. आता तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहिलं असेल की हा अग्नी प्रकट झालाय, पण हा अग्नी कसा प्रकट झालाय? आता पहा, मंत्रानं अग्नी लावण्यासाठी हे आहे पोटॅशियम परमॅग्नेट, हे पोटॅशियम परमॅग्नेट आहे आणि दुसरं हे आहे ग्लिसरीन. या दोघांना एकत्रित केल्यानंतर याच्यापासून अग्नी प्रज्वलित होतो. आता तुम्हाला जे चमत्कार दाखवतात ते बुवा बाबा पहिल्यांदा काय करतात, हे जे असं हवन मी थोडंच घेतलं तुम्हाला दाखवण्यासाठी, हे हवनचं साहित्य आहे. यामध्ये ते पहिल्यांदा हे पोटॅशियम परमॅग्नेट आहे ना, हे तुमचे जे बुवा बाबा महाराज जे लोक असतात ना, हे पहिल्यांदा असे टाकून घेतात त्या लाकडामध्ये. आता अनेक वेळा काय करतात, हवन सामुग्री आहे म्हणून आधी असं टाकून घेते. ग्लिसरीन वाटीमध्ये ओतून ठेवलेलं असतं आणि त्याला ते असं समजतात की हे तूप आहे, तूप. आता मी तुपानं तूप याच्यावरती टाकून अग्नी लावणार आहे. आता मी याच्यावरती तूप टाकून घेतोय आणि मी आता अग्नी लावणार आहे. आता मी मंत्र म्हणायला चालू करतोय. आता अग्नी पेटायला चालू होईल. ओम आग्नेय स्वाहा, ओम आग्नेय स्वाहा, ओम अग्नि स्वाहा, ओम आग्नेय स्वाहा, ओम आग्नेय स्वाहा, आग्नेय स्वाहा, ओम आग्नेय स्वाहा, ओम आग्नेय स्वाहा, ओम आग्नेय स्वाहा, ओम आग्नेय स्वाहा. आता तुम्ही
मला पुन्हा एकदा दाखवतो की पोटॅशियम परमॅंगनेट आणि ग्लिसरीन जर एकत्र आलं तर आपोआप अग्नी कसा लागतो हे आता पुन्हा पाहूया. हे पहा, मी हे काय केलंय, पोटॅशियम परमॅंगनेट घेतलंय आणि याच्यावरती थोडंसं थोडंसं आता ग्लिसरीन ओतणार आहे मी. आता हे ग्लिसरीन ओतलेलं आहे. आता याचा परिणाम थोड्या वेळातच काय होतंय बघा.
आता पहा, अग्नी पकडेल.
तर हा अग्नी कसा प्रकट झालाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. पहिला विषय असा आहे की जे भोंदू बुवा बाबा आहेत ते काय करतात, असा केमिकलचा काहीतरी चमत्कार करतात आणि दाखवतात की मी माझ्या मंत्राच्या सामर्थ्यानं अग्नी लावलेला आहे. अनेक लोक वीर कंगनवाले असतात, वीर कंगन हातात घेतात, वीर कंगन माझ्यावर बोलतोय, वीर कंगन मी सांगतोय, तर काही भविष्य सांगणारे असतात. लक्षात ठेवा, ज्या बुवा बाबाला चमत्कार दाखवण्याची वेळ येते त्याचे खरोखरच वाईट दिवस चालू असतात. म्हणून तर तो स्वतःची आयडेंटिटी देत असतो, मला हे येतंय, मला ते येतंय. तुमच्यावरती इम्प्रेशन पाडून तुम्हाला पैशाला लुटलं जातं, तुम्हाला लुबाडलं जातं, असे हे बुवा बाबा असतात. म्हणून चमत्काराला कधीही भुलू नका. खरा चमत्कार कशाला म्हणायचं, खरा गुरु कोणाला म्हणायचं, तर जो गुरु आपल्या शिष्यामध्ये विचारांचं परिवर्तन घडवतो, सद्गुणांची वाढ करतो, त्याला अध्यात्म शिकवतो, तो खरा गुरु. हे वीर कंगनवाले किंवा माझ्याकडे भूत आहे, माझ्याकडे राक्षस आहे, मी एखाद्याची वाट लावू शकतो, माझ्या विरुद्ध कोण गेला तर मी त्याला संपवून टाकू शकतो, असे जे बोलतात हे खरे नसतात, यांच्याकडे शक्ती नसते. हे तुम्हाला घाबरवून तुमच्याकडून पैसे काढण्याचा प्रयत्न करत असतात, तुम्हाला काहीतरी चमत्कार दाखवून तुमच्यावर इम्प्रेशन टाकण्याचा प्रयत्न करत असतात. अशा बुवा बाबांचा फेसबुकला, युट्यूबला, इंस्टाग्रामला सुळसुळाट झालेला आहे. तरी माझी सर्व श्रद्धाळू भोळ्या भागड्या गरिबांना, गरीब भक्तांना, बाबड्या भक्तांना नम्र विनंती आहे की अशा चमत्कारांना भुलू नका, बळी पडू नका. आज माझ्याकडे अनेक अनेक उदाहरणं आलेली आहेत की वेगवेगळे फंडे अपनावून लोकांना लुबाडलं जातंय आणि असं दाखवलं जातंय की आम्ही कोणीतरी फार मोठं महाराज आहे. हे मोठे महाराज नाहीत, हे सगळ्यात थर्ड क्लास महाराज असतात. यांना लोकांना घाबरून, स्वतःची प्रसिद्धी मिरवून, स्वतःची मार्केटिंग करून ज्याला मोठं होण्याची वेळ येते ना, तो सगळ्यात हरामखोर महाराज असतो. अशा हरामखोर महाराजांना चप्पल न मारलं पाहिजे, त्याची पूजा तर सोडाच, चप्पल न मारला पाहिजे. आणि म्हणून हिंदू धर्माला कलंक लावणाऱ्या अशा भोंदूबाबांचा पर्दाफाश करा आणि त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. गुरु तोच असतो जो आपल्या शिष्याला वेळ देतो, शिष्यामध्ये परिवर्तन घडवतो, शिष्याची आध्यात्मिक उन्नती करतो, वैचारिक उन्नती करतो. बाकीचे सगळे पोट भरू असतात, केवळ चमत्कार दाखवणारे. तरी आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.